नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण 67वा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ ठरले आहे, तर याविषयी आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. 67वा महाराष्ट्र केसरी पुरस्कार विजेता पृथ्वीराज मोहोळ, उपविजेता आहे महेंद्र गायकवाड. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, महेंद्र गायकवाडचा 2-1 असा पराभव पृथ्वीराज मोहोळ यांनी केला आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धाचे ठिकाण आहे अहिल्यानगर. दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी स्पर्धा पार पडली. अहिल्यानगरमध्ये ही चौथ्या वेळी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. 1968, 1988, 2014 आणि हे 2025. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील काही विक्रम. महाराष्ट्र केसरीचा प्रथम विजेता 1961 साली दिनकर पाटील, धयारी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. सर्वाधिक 3 वेळा महाराष्ट्र केसरी ठरलेले मल्ल ते आपण पाहणार आहोत. विजय चौधरी 2014, 2015, 2016 सलग 3 वेळा हे महाराष्ट्र केसरी ठरले. त्यानंतर नरसिंग यादव 2011, 2012, 2013 हे सुद्धा सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी ठरले. कारकिर्दीत एकही राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा न खेळता तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी ठरलेला मल्ल विजय चौधरी. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, डायरीमध्ये नोट करून ठेवत चला. सर्वात तरुण महाराष्ट्र केसरी ठरलेला मल्ल युवराज पाटील 1974 साली 16व्या वर्षी. 65वा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, 66वा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, 67वा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ. हे होती विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र केसरी विषयी माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.